सध्या नाफेड कांदा खरेदीची जी काही यादी आहे ती सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. खरं तर 3 वर्षापासून ह्या नाफेड कांदा खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बोगसगिरी चालू आहे. खरं तर याच्यासाठी देशाचे पंतप्रधान यांना मी स्वतः जवळजवळ 1 वर्षापूर्वी निवेदन दिलं, मागच्या वर्षाचं भ्रष्टाचाराचं निवेदन दिलं, यावर्षी पण दिलं. अमित शहा असतील, सर्वांना निवेदनं देऊन आम्ही थक्क झालो आहे. मुळामध्ये ज्यांनी चांगलं काम केलं त्यांना भारतरत्न द्या, पण ज्यांनी चुकीचं काम केलं, सरकारच्या तिजोरीमधून ज्यांनी काही डल्ला मारला यांच्यावर खऱ्या अर्थाने चौकशी करून हे सामने आलं पाहिजे. मुळामध्ये त्यांचे जे काही डॉक्युमेंट लावले, आधार कार्ड असेल, सातबारा असेल, हे तुम्ही लिगल हायकोर्टात गेले तरी याच्यावर काही होणार नाही. मुळात याच्यासाठी ग्राउंडपासून याची चौकशी होणं गरजेचं आहे, कारण सरकारचा पैसा आहे हा. नाशिवंत माल सरकारने एक तर घेऊच नाही, घेतला तर त्याच्यावर नियंत्रण असणं गरजेचं आहे. मुळामध्ये खाते उतारा असेल, त्याच्यावर किती नोंद आहे, त्याच्यावर कांदा उत्पादन किती झालं आहे, आधार कार्ड, बँक पासबुक, या सगळ्या गोष्टी याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. नुसतं कागदावर आहे म्हणून सरकारने सुद्धा ग्राह्य मानणं चुकीचं आहे. आणि मुळामध्ये देशाचे पंतप्रधान म्हणतात खाणार नाही खाणे नाही देऊंगा, पण हा इतका मोठा भ्रष्टाचार 3 वर्षापासून चालू आहे. बघा सरकार म्हणून, कारण शेतकऱ्यांची इतकी वाईट अवस्था करून टाकलेली आहे. एका बाजूला हे नाफेडचं भूत उतरून शेतकऱ्यांची लूट करायची, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांनी घाम गाळलेला जो कांदा आहे तो पिकवतो रात्रीचा दिवस करून, त्याला जी काही 550 MAP असेल, 40% ड्युटी असेल, हे सर्व आहे. पण 40% ड्युटी म्हणजे 30 टनाच्या कंटेनरला 5,27,000 रुपये कस्टम डिपार्टमेंटला भरल्याशिवाय आपला हा कांदा हा बाहेरच्या देशांमध्ये जात नाही. किती मोठी शोकांतिका आहे. आपला शेतकरी उत्पादन करणार आणि शेतकऱ्यांचे भाव पाडण्यासाठी तुम्ही करोडो रुपये हा जो निधी उपलब्ध करून सरकारची जी शेतकऱ्यांची जिथं तिथं तुम्ही मरवणूक करणार असाल तर एक दिवस बांगलादेश होण्याला सुद्धा टाईम लागणार नाही. सरकारने याची सुद्धा जाणीव ठेवा, कारण शेतकऱ्याचा उद्रेक झाला तर तुम्हाला सुद्धा बाहेरच्या देशात पळावं लागेल, ही सुद्धा तुम्ही विसरू नका. कारण तुम्ही एक कंटेनर जर कांदा बाहेर जर पाठवायचा असेल तर 5,27,000 रुपये कस्टम डिपार्टमेंटला भरून शेतकऱ्यांनी उत्पादन केलेला माल तुम्ही बाहेर पाठवताय, म्हणजे शेतकऱ्यांनी इथं पैसे कमी भेटावं ही तुमची अपेक्षा आहे. अरे तुम्हाला जर ग्राहकांना जर द्यायचं असेल तर तुम्ही रॅशनवर स्वस्तात द्या ना. हजारो करोडो रुपये तुम्ही फंड आणताय, तो फंडचा वापर तिथं करा. म्हणजे एका बाजूला ग्राहकांना स्वस्तात मिळेल, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना 2 पैसे मिळतील. पण तुम्ही सर्वच ठिकाणी जर शेतकऱ्यांना नाडणार असाल तर एक वेळ तुमच्यावर नक्की येणार, हेच मी तुम्हाला फक्त एक प्रांजलपणाने सांगतोय.